संघर्ष आणि त्यांच्या हाकेवरती त्यांनी आव्हान दिल्यानंतर एवढा सर्व समाज जमतो, नक्कीचपणे या विषय आरक्षणाच्या विषयामध्ये यश येणार आहे. हाच अनुभव तुमचा पण होता.
एवढा जोर इकडे नका दाखवू.
दगडफेक कोणी केली हे अजून किंवा त्याच्या मागे कोण होतं हे अजून पोलिसांनी सांगितलेलं नाही. त्यामुळं निश्चितपणानं आंदोलक त्याच्यामध्ये नव्हते हे स्पष्ट आहे आणि हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यामुळं आम्ही दादांच्या सोबत आहोत.
सत्ताधारी आमदार आहेत तुम्ही, सरकारला विनंती करणार आहे?
सरकारला आम्ही बऱ्याच वेळेला विनंती केलेली आहे. हे आंदोलन सुरू होण्याच्या आधी 2 महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा.
म्हणजे आमदारांचं पण ऐकत नाही सरकार.
नाही, असं नाही पहा, आमदारांचं ऐकत नाही असं नाही, परंतु याच्यामध्ये सरकारने आता ठाम भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे.
विरोधी
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पक्ष काय भूमिका घेतली? भूमिका काय घेतली? भूमिका काय तुमची?
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आतापासून नाही तर सुरुवातीपासून मराठा क्रांती मोर्चापासून मी रस्त्यावरती आहे. आणि मनोज दादांनी जेव्हा पण आम्हाला आदेश दिले तर आम्ही रस्त्यावरती उतरतो आणि ते जे सांगतील, जे आव्हान करतील त्या पद्धतीने आम्ही करणार.
आंदोलनावर ठाम राहणार आहे. मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे का तुम्ही?
हो, नक्की. एक विरोधी बाकावरती जरी आमदार असलो तर आम्ही त्यांनाही पत्र देऊ. सर्व आमदार मिळून तिथे आम्ही जाणार आहोत तिथे.